गणेशोत्सव संपला तरीही रत्नागिरीमध्ये भाज्यांचे दर गगनाला भिडले असून महिलांच्या घरगुती अर्थकारणात मोठी अडचण निर्माण झाली. गेल्या तीन महिन्यांपासून पावसामुळे भाजीपाल्याचे उत्पादन घटले, त्यामुळे बाजारपेठेत भाजीचे दर गगनाला भिडले आहेत. महिला रोजच्या स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भाजीपाला खरेदीत खिशाला चाट बसत आहे. दरवाढीमुळे सामान्य महिलांना स्वयंपाकघर चालवणं कठीण झालंय. भाज्यांच्या महागाईमुळे दैनंदिन खर्चाचा ताळमेळ बसत नाही. पावसामुळे आलेल्या उत्पादनातील घट, वाहतूक अडचणी आणि वाढती मागणी यामुळे रत्नागिरी बाजारपेठेत भाजीपाला दरवाढ कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. रत्नागिरीच्या बाजारपेठेमध्ये भेंडी शंभर रुपये किलोच्या दराने विकली जाते, वांगी चाळीस ते पन्नासच्या दराने, टोमॅटो चाळीस, घेवडा पंचवीस रुपये पाव किलो, गवार तीस रुपये पाव किलो, मिरची ऐंशी ते नव्वद रुपये किलोने, गवार, फरसबी यांचे दर हे शंभर रुपयाच्या घरात पोहोचले आहेत. टोमॅटो चाळीस रुपये किलो, काकडी पन्नासच्या घरात पोहोचली आहे, तर कोथिंबीरची जुडी ही पंचवीस ते तीस रुपयाला मिळत आहे. याबाबत माहिती देताना महिला भाजी विक्रेत्या म्हणाल्या.
आत्ता जरा भाजीचे थोडे दर वाढलेले आहेत. पावसामुळे वगैरे भाज्या शॉर्टेज आहेत, म्हणजे कमी येतात, त्याच्यामुळे दर जास्त आहेत. भाज्या थोड्या महागल्या आहेत. माल कमी येतो, गाड्या येत नाहीत, त्याच्यामुळे दर जरा थोडे वाढलेले आहेत.
आणि दर काय आहेत भाज्यांचे?
दर सध्या आता भेंडी वगैरे सत्तरच्या दरात आहे, म्हणजे शंभर रुपये किंवा नव्वद रुपये किलो विकायला लागते. वांगी पण वाढलेली आहेत, दरच पन्नास पंचेचाळीस रुपये दरच झालेला आहे. हे मटार वगैरे वाढलेलं आहे. असं सध्या कमी आहे थोडा, चाळीस रुपये विक्री आहे. बाकी कोथिंबीर हे ज्या भाज्या शॉर्टेज आहेत ना त्यांचे दर थोडे वाढलेले आहेत, त्या त्याच्यामुळे ते महागले आहेत. म्हणजे भाज्या गवार वगैरे गवार वगैरे तीस पाव पंचवीस पाव विक्री आहे. घेवडा पंचवीस पाव आहे. हे फ्लॉवर वगैरे थोडा कमी आहे. बाकी ज्या भाज्या कमी येतात त्यांचे दर जरा वाढलेले आहेत असं आहे.